नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच वायडी बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय वायडी बाबा के बोल या पेजवरती. तर आज आपण वायडी टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलग सर. विशालजी कडलग यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या बावीसाव्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, हो.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं वायडी टॉक मध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न, आता तुम्ही पण फर्स्ट इयरला आहे कॉलेज लाईफमध्ये, मग आता एखादी मुलगी तर कधीतरी आवडली असेलच किंवा आवडत असेल नसेल, आता तो पर्सनल प्रश्न आहे, पण समजा एखादी क्रश तर नक्की असेल.
हां, हां, कॉलेज लाईफ. हां, हां, हां. नाही, आता क्रशचं कसं आहे म्हणजे आता मध्यंतरी अं, म्हणजे क्रश तर आता ते एवढं काय ती कॉमन गोष्ट झाली. आता मी मला आता समजायला लागलं, मॅच्युरिटी चांगल्यापैकी आली. मग मी आता अशोक सराफांचं एक वाक्य ऐकलं होतं की तुम्ही अं, दिसता कसे याला महत्त्व नाही, तुम्ही काम काय करता, तुम्ही अं, कोणत्या क्षेत्रात क्षेत्राचं पण काम काय करता आणि काय मेहनतीने काय जिद्दीने करता याला फार महत्त्व आहे. त्याच्यामुळं मी सध्या आता माझ्या कामावरतीच फोकस शंभर टक्के डायरेक्ट.
अरे क्या बात आहे, क्या बात,
हा डायरेक्ट म्हणजे अ, एवढं काम करायचं आणि संध्याकाळी झोपून जायचं, दुसऱ्या दिवशी परत नव्याने सुरुवात असं.
परफेक्ट.
हा
म्हणजे आता मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे भरपूर सारे विद्यार्थी पण बघत असतील. एक ते भाग मिल्खा भाग मधला एक सीन आहे, ते काय करतात की माझ्या मते ऑस्ट्रेलियाला जातात आणि तिथे गेल्यावरती ते त्यांना पहिल्यांदाच गोऱ्या गोऱ्या मुली बघायला भेटतात.
हा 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 हा
मग ते इतके ड्रिंक करतात त्या दिवशी रात्री, इतकी बिअर पितात की दुसऱ्या दिवशी ते मॅचला, क्वालिफाईंग मॅचलाच क्वालिफाय होत नाही आणि त्यांना घरी यावं लागतं.
हा हा हा
मग ते आरशासमोर जातात आणि असं स्वतःला मारतात, नाही तू क्यू पीछे रह गया, क्योंकि तुझे डिस्ट्रॅक्शन मिला लडकी.
हा हा
आणि त्यानंतर इंडियात येतात, इंडियातली एक अतिशय सुंदर स्त्री म्हणता येईल जी त्यांच्यासमोर स्विमिंग पूल मध्ये येते आणि त्यावेळेस ते तिला ते डायलॉग देतात, गलती तेरी नहीं है, गलती मेरी है, मैं भटक जाता हूँ.
हा. <chuckles>